नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, महाराष्ट्रात जे काय झालेलं आहे म्हणजे शिवसेनेतला दुभंग, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातली दुफळी, त्याचा अजून 1.5 वर्ष आणि 6 महिने असं दोन पक्षांच्या फाटाफुटीचं अंतर सोडलं तर इतका काळ जाऊनसुद्धा अजून त्याचा निपटारा झालेला नाही, त्या प्रकरणांचा निचरा होऊ शकलेला नाही. अशा वेळेला आणखीन कुठे कुठे काय काय होणार आहे लोकसभा निवडणुकीपूर्वी त्याचा आढावा घेणं आवश्यक आहे. आणि आता असं दिसतंय की ज्या नितीश कुमारांनी मोदी विरोधात 2024ची सगळ्यात मोठी आघाडी, राष्ट्रव्यापी आघाडी बनवायचा प्रयत्न केला, ते आता जमीनदोस्त होण्याच्या अवस्थेत आलेले आहेत. जवळजवळ एप्रिल 2023 नितीश कुमार देशाच्या कानाकोपऱ्यात फिरले, वेगवेगळ्या प्रादेशिक नेत्यांना भेटले, दिल्लीत जाऊन राष्ट्रीय नेत्यांना भेटले आणि त्यांनी मोदी विरोधात आणि भाजप विरोधात एक राष्ट्रीय आघाडी 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी बनवण्याचा प्रयत्न केला होता. त्यातून जूनमध्ये पाटण्यात त्यांनी ह्या सगळ्या नेत्यांची एक संमेलन बोलवलं. तिथून दुसरी बैठक बंगलोरला झाली आणि बंगलोरला ही बैठक होता होता सगळा विषय नितीश कुमारांच्या हातून निसटलेला होता. तो विषय बंगलोरहून पुढे मुंबईला आला, पण त्याला अजूनही आकार आलेला नाही. मुंबईनंतर 3 महिने गेले आणि दिल्लीत बैठक झाली आणि दिल्लीत बैठक होता होता मोदींना आव्हान उभं करणं बाजूला राहिलं आणि खुद्द नितीश कुमार यांच्याच मुख्यमंत्रीपदाच्या आसनाखाली मोठा बॉम्ब लावला गेलेला आहे अशा बातम्या आहेत. त्यांचाच पक्ष फुटायला आलेला आहे <clears throat> आणि परिस्थिती महाराष्ट्रासारखी बिहारमध्ये निर्माण होते. योगायोग लक्षात घ्या मित्रांनो, जून 2022मध्ये 30 तारीखला म्हणजे नेमकं अखेरच्या दिवशी 30 जून 2022ला महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं सरकार गडगडलं आणि पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये पाटण्यामध्ये सुद्धा खांदेपालट सत्तेत झाला, मुख्यमंत्री तोच राहिला. भाजपसोबत असलेली आघाडी नितीश कुमारांनी मोडली आणि ते परत लालूंबरोबर गेले आणि परत मुख्यमंत्रीपदी कायम राहिले.
त्याला आता 1.5 वर्ष झालेलं आहे, पण आत्ता हळूहळू त्यांचे डोळे उघडत आहेत. जसजशी लोकसभा निवडणूक जवळ आली तेव्हा लालूंनी आपले चावायचे दात दाखवायला सुरुवात केलेली आहे. खुद्द मुद्दा आरोप काय होता, नितीश कुमार हे भाजपची साथ सोडून म्हणजे 2014 आपला 2016 लोकसभा आणि 2020 विधानसभा या दोन निवडणुका भाजपसोबत लढले आणि अचानक 2022मध्ये उठून परत लालूंच्या गोटात गेले. तेव्हा नितीश कुमारांचा आरोप काय होता? तो आरोप असा होता की भाजप आपल्याशी दगाफटका करत आहे आणि पवारांनी सुद्धा नितीश कुमारांची पाठ थोपटली होती की जो प्रयोग शिवसेना फोडण्याचा भाजपने महाराष्ट्रात केला तसाच प्रयोग पाटण्यामध्ये नितीश कुमारांच्या विरुद्ध भाजप करू बघत होता, पण त्याच्या आधी डाव नितीश कुमारांनी उलटवला, म्हणून पवारांनी नितीश कुमारांची पाठ थोपटली होती. कारण जो प्रयोग 2019मध्ये पवारांच्या मदतीने उद्धव ठाकरे यांनी निवडणूक संपता संपता केला होता, तोच प्रयोग नितीश कुमारांनी बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर 1.5 वर्षांनी केला आणि भाजपला टांग मारून उद्धव ठाकरे यांच्यासारखे जनतेने नाकारलेल्या गटाकडे नितीश कुमार गेले, आपलं मुख्यमंत्रीपद कायम ठेवलं आणि लालू प्रसादना सोबत घेतलं. मुद्दा असा होता की लालू हे काय म्हणतात त्याला ना, कच्च्या गुरुचे चेले नाहीत. त्यामुळे त्यांनी एक गोष्ट कबूल करून घेतली होती की नितीश कुमारांनी लवकरच जागा रिकामी करायची आणि त्यांचा पुत्र तेजस्वी यादव याला मुख्यमंत्री करायचं, आणि आता तर लोकसभा जवळ आली आहे, अशा वेळेला आपल्या मुलाला मुख्यमंत्री करावं आणि नितीश कुमारांनी मुख्यमंत्रीपद सोडावं यासाठी लालू सारखा दबाव आणत होते. पण त्यांचा मुखभंग एकट्या नितीश कुमारांनी केला असा नाही, तो काँग्रेस आणि डॉट डॉट इंडिया आघाडीने सुद्धा केला. कारण या आघाडीची दिल्लीत जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये नितीश कुमारांना सूत्रधार पंतप्रधानपदाचा चेहरा बनवला जाईल आणि मग त्यांनी मुख्यमंत्रीपद सोडायचं आणि देशभर प्रचाराच्या कामाला जुंपून घ्यायचं आणि तेजस्वी यादव मुख्यमंत्री होणार, हा सौदा होता. पण तो फिसकटला, कारण काँग्रेसने नितीश कुमारांना पुढे येऊच दिलं नाही. 3 बैठका, कन्व्हेनर कोण, सूत्रधार कोण, समन्वयक कोण हे ठरवण्याची टाळाटाळ केली आणि दिल्लीच्या बैठकीमध्ये अचानक ममता दिदींनी नितीश कुमार आपला मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पुढे आणलं. तिथेच लालूंसकट नितीश कुमारांचा डाव कोसळला आणि ते दोघे तडकाफडकी पाटण्याला निघून गेले. आता त्यांच्या आपसातली भांडणं पुढे आलेली आहेत आणि त्यातून जो आरोप नितीश कुमारांनी भाजपवर करत भाजपची साथ सोडली होती, तीच परिस्थिती लालू प्रसादांनी नितीश कुमारवर आणली. नितीश कुमार यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष लल्लन सिंग म्हणून होते, त्यांच्याबरोबर लालूंनी हातमिळवणी केली आणि नितीश कुमारांच्या पक्षात फूट पाडायची आणि 10-12 आमदार मिळाले तरी नितीश कुमार आपला तरी लालू प्रसाद यांच्या पक्षाकडे काँग्रेसच्या मदतीने एक बहुमत तयार होतं आणि आपल्याला मुलाला मुख्यमंत्री करायचा असा प्लॅन लालू प्रसादांनी आखला होता आणि त्याचा सुगावा लागला. तेव्हा नितीश कुमार खडबडून जागे झाले आणि त्यांनी घाईगर्दीने आपल्या पक्षाचं राष्ट्रीय संमेलन बोलवलं. याचं कारण त्यांना महाराष्ट्रातल्या घटनाक्रमाची भीती वाटत होती. जे महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस डाव खेळले होते तोच डाव तसाच्या तसा बिहारमध्ये खेळला जाऊ शकेल या भीतीने नितीश कुमारांना पछाडलेलं होतं. आणि तो डाव असा होता की पक्ष फोडायचा आणि अख्खा पक्ष एका गटाला मिळालाय असं चित्र निर्माण करायचं. एकनाथ शिंदे यांच्याबरोबर बहुसंख्य आमदार गेले आणि उद्धव ठाकरे यांच्या हातातून पक्षच गेला. आज निवडणूक आयोगाने एकनाथ शिंदे यांना पक्षाचं नाव आणि निशाणी देऊन टाकले आणि म्हणूनच धीर करून अजितदादांनी सुद्धा शरद पवारांना टांग मारून अख्खा पक्ष पळवलेला आहे. आणि त्याचाच प्रयोग लालू प्रसाद बिहारमध्ये करतील स्वतःच्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी. आणि आपलं मुख्यमंत्रीपद जाईल इतकंच नाही तर आपल्या हातून पक्षसुद्धा जाईल या भीतीपोटी नितीश कुमारांची झोप उडाली आणि त्यातून त्यांनी दिल्लीमध्ये पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन घेतलं आणि लल्लन सिंग यांना बाजूला केलं. लल्लन सिंग यांना बाजूला करण्याचं कारण असं होतं की लल्लन सिंग जाणीवपूर्वक भाजपवर सातत्याने शरसंधान करत होते. कारण नितीश कुमार यांना सुटण्याचा एकमेव मार्ग भारतीय जनता पक्षाबरोबर जाणं आहे, नाहीतर त्यांचा पक्ष आता लालू प्रसाद फोडणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे.
पंतप्रधान किंवा समन्वयक, पंतप्रधानपदाचा उमेदवार किंवा समन्वयक म्हणून नितीश कुमार जात नसल्यामुळे आपल्या मुलाचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग रोखला गेला आहे. यामुळे लालू प्रसाद खवळलेले आहेत आणि त्यामुळे गेले काही महिने त्यांनी नितीशचे पक्षाध्यक्ष लल्लन सिंग यांना हाताशी धरून देवेंद्र फडणवीसांचा महाराष्ट्रात दोन पक्ष फोडण्याचा आणि पळवण्याचा जो डाव होता तो तसाच्या तसा पाटण्यामध्ये खेळायला निघाले होते आणि त्याचा सुगावा नितीश कुमारांना लागला. आता वरवर चर्चा अशी आहे की नितीश कुमार मुख्यमंत्रीपद बचावण्यासाठी आटापिटा करतायत. मित्रांनो, वस्तुस्थिती तेवढी मर्यादित नाही आहे. नितीश कुमार घाबरलेत ते फक्त मुख्यमंत्रीपद जाणार म्हणून नाही. महाराष्ट्रात जसं एकनाथ शिंदे आणि अजितदादा हा पक्ष त्याच्या संस्थापकांच्या किंवा ओरिजिनल अध्यक्षांच्या हातून पळवून घेऊन गेले, तसंच लल्लन सिंग हे बिहारचा जदयू पक्ष हा अख्खाच्या अख्खा घेऊन पळून जातील आणि नितीश कुमारच्या हाती धुपाटणं राहील या भीतीने नितीश कुमारांना पछाडलेलं आहे. आणि त्यामुळे घाईगर्दीने पक्षाध्यक्षच असा निर्णय, आता तुम्ही बघितलं शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांचा सुप्रीम कोर्टात किंवा निवडणूक आयोगासमोर दावा काय आहे की मी पक्षाध्यक्ष आहे, त्यामुळे प्रतोद कोण ते मी ठरवणार, आमच्या घटनेत तसं आहे, बरोबर आहे ना. त्यामुळे पक्षाध्यक्ष म्हणून कुठलेही निर्णय मी घेऊ शकतो, आघाडी करायची आघाडी मोडायची हे सगळे निर्णय पक्षाचा सर्वोच्च नेता पक्षप्रमुख म्हणून मी करू शकतो आणि ते लल्लन सिंग करू शकतील. त्यामुळे मुख्यमंत्रीपद आपल्याकडे असलं तरी पक्ष संघटनेचे सर्वाधिकार हे लल्लन सिंगच्या हाती आहेत. ते काढून घेण्यासाठी नितीश कुमारांनी घाई गर्दीने दिल्लीत पक्षाचं अधिवेशन घेतलं आणि ठरल्याप्रमाणे त्याचा अंदाज आल्यामुळे लल्लन सिंग यांनीसुद्धा आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देऊन टाकला. आणि त्यामुळे सगळे विश्लेषक इतके भारावलेले आहेत, नितीश कुमारनी सगळे डाव सगळ्यांवर कसे उलटवले, भाजपवर डाव उलटवला, लालू प्रसादवर डाव उलटवला, लल्लन सिंगवर डाव उलटवला. हे सगळं बोलताना काही गोष्टी लक्षात घ्यायच्या असतात. लालू प्रसाद यादव हे आज राजकारणातून थोडे बाजूला झालेले असले, दैनंदिन राजकारणात नसले आणि निवडणूक आयोगासकट सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावर निवडणूक लढवण्यासाठी प्रतिबंध लावलेला असला तरी लालू हे मुरब्बी राजकारणी आहेत आणि त्यांनी अतिशय यशस्वीपणे आपल्या मुलाला राजकीय आखाड्यात आणून पाय रोवून उभं केलेलं आहे.
पाय रोवून उभं केलेलं. आणि त्यामुळे जसं फडणवीस असतील, अमित शाह असतील, नरेंद्र मोदी हे दूरगामी परिणाम बघून आजचे डाव खेळत असतात, तितकेच लालू प्रसाद यादव धोरणी आणि मुरब्बी आणि पाताळयंत्री आहेत. नितीश कुमार यांच्यावर फार विश्वास ठेवता येत नाही. जो माणूस भाजपने त्याला राजकारणात पाय रोवून उभा केला त्यांच्याशी दगा करू शकतो आणि दोन दोनदा दगा करू शकतो आणि आपल्याशी आयुष्यभर वैर पत्करलेला नितीश कुमार आपल्याशी प्रामाणिक राहू शकतो असं मानण्या इतके लालू प्रसाद यादव भोळे नाहीत. आणि त्यामुळेच लालू प्रसाद यादव यांच्याबरोबर हातमिळवणी केली नितीश कुमारांनी, तेव्हा मुख्यमंत्रीपद आपल्याकडे घेणारे नितीश कुमार किती गाढव होते ते आता लालू प्रसाद त्यांना दाखवतील. कारण मुख्यमंत्रीपद मिळालं म्हणून नितीश कुमार टिकलं म्हणून खुश होते, पण त्यांच्याकडून हुकमाचा पत्ता लालू प्रसाद यादवांनी काढून घेतला होता. ज्यावेळेला 2022च्या जुलैमध्ये सत्तांतर झालं किंवा खांदेपालट झाला, भाजपला टांग मारली नितीश कुमारांनी, तेव्हा त्यांच्याकडून बिहारच्या राजकारणातला, विधानसभेच्या राजकारणातला हुकमाचा पत्ता लालू प्रसाद यांनी सहजगत्या आपल्याकडे घेतलेला होता. तोपर्यंत बिहारच्या विधानसभेचे अध्यक्ष हे भाजपचे होते आणि खांदेपालट होऊन मुख्यमंत्री तोच राहिला, तरी सभापती बदलला गेला होता. आणि तो सभापती बदलताना लालूंनी नितीश कुमारांना मुख्यमंत्री म्हणून कायम ठेवलं, तरी बिहार विधानसभेचा सभापती हा राष्ट्रीय जनता दलाचा म्हणजे लालूंचा विश्वासू असेल याची काळजी घेतली होती. महाराष्ट्रात काय झालं होतं तुम्हाला आठवतं? महाराष्ट्रात सत्तांतर झाल्यानंतर विधानसभेला सभापतीच नव्हता, 1.5 वर्ष जागा रिकामी होती. म्हणूनच मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदेना दिलं, पण विधानसभेचं अध्यक्षपद मात्र देवेंद्र फडणवीसांनी भाजपकडे ठेवलं. एकनाथ शिंदे यांच्या नव्या सरकारवर विश्वास प्रस्ताव मंजूर होण्याच्या आधी विधानसभेमध्ये नवे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर भाजपचे आमदार यांची निवड करण्यात आली. त्यामुळे विधानसभेत आमदारांची पात्रता अपात्रता वगैरे ठरवण्याचा अधिकार आपोआपच भाजपकडे आला.
आणि तीच गोष्ट त्यानंतर लालूंनी बिहारच्या विधानसभेत केली. जी गोष्ट जुलैच्या 2 का 3 तारीखला महाराष्ट्र विधानसभेत घडली होती, ती नितीश कुमारनी भाजपला टांग मारल्यानंतर बिहार विधानसभेत झाली. तिथे सभापती अविश्वास प्रस्ताव येणार म्हणून बाजूला झाले, जे भाजपचे होते, आणि त्यांची रिक्त जागा भरताना लालूंनी विधानसभेचा अध्यक्ष हा राष्ट्रीय जनता दलाचा पाहिजे असा हट्ट धरला. आणि आज घडीला ज्या वेळेला लालू आणि नितीश यांच्यात खडाजंगी चालू आहे, हाणामारी चालू आहे, नितीश कुमारांना पक्ष फुटण्याची भीती आहे, अशा वेळेला फुटलेल्या पक्षाला किंवा फुटलेल्या आमदारांना धडा शिकवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा व्यक्ती कोण असेल, न्यायाधीश कोण असेल, तर तो बिहार विधानसभेचा अध्यक्ष असणार आहे. आणि अवध बिहारी चौधरी नावाचे जे बिहार विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते लालूंच्या राष्ट्रीय जनता दल पक्षाचे आहेत. त्यामुळे उद्या लालूंनी आपल्या मुलाला मुख्यमंत्री करण्यासाठी नितीशच्या पक्षातून 45 आमदार आहेत, त्यातले 15, 20, 25 फोडले आणि दुसरा गट दाखवला तरी त्याला सभापती एका मिनिटात पात्रतेचा किंवा मान्यतेचा अधिकार देऊन टाकतील आणि त्यांच्या पाठिंब्याने तेजस्वी यादव बहुमत दाखवून मुख्यमंत्री होऊ शकतील. कारण विधानसभेच्या राजकारणात निर्णायक अधिकार मुख्यमंत्र्यांकडे नसतात तर सभापतीकडे असतात, हे देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रात दाखवून दिलं आणि त्याची पुनरावृत्ती विनाविलंब बिहारच्या उलथापालथीमध्ये लालू प्रसादांनी बिहारमध्ये करून ठेवली. त्यांचा माणूस अवध बिहारी चौधरी हा विधानसभेचा अध्यक्ष आहे, त्यामुळे नितीश कुमारांचा पक्षाध्यक्ष होऊन पक्ष फुटीपासून पक्ष वाचवला असं म्हणत असतील तर त्यांनी ते विसरावं. त्यांचे 15-20 आमदार फुटणार असतील तरी ते आरामात आरामात लालू प्रसाद यादव यांच्या राष्ट्रीय जनता दलाचे आमदार होऊ शकतात, कारण सभापती त्यांना तात्काळ मान्यता देतील. हा एक भाग आहे की त्याला नितीश कुमार सुप्रीम कोर्टात आव्हान देऊ शकतात.
पण तुम्हाला माहिती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये निकाल लागायला किती वेळ लागतो? पहिली तर गोष्ट अशी आहे की हा सगळा विषय झाला की नितीश कुमारांना या आमदारांना अपात्र ठरवण्याचा दावा किंवा याचिका ही सभापतींकडे करावी लागेल आणि जोपर्यंत सभापती त्यावर निर्णय घेत नाहीत तोपर्यंत सुप्रीम कोर्ट ती केस ऐकणार सुद्धा नाही. म्हणजे त्याच्यात 4-6 महिने जातील, तोपर्यंत लोकसभेच्या निवडणुका होऊन जातील. पुढे सभापती जो निर्णय देतील त्याच्यावर सुप्रीम कोर्टात सुनावण्या होतील, परत घटनापीठ वगैरे वगैरे वगैरे. देवेंद्र फडणवीस यांनी जो डाव महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यात फाटाफूट करताना केला तो तसाच्या तसा लालू प्रसाद यादव यांनी बिहारमध्ये वापरलाय आणि भाजपला टांग मारणारे नितीश कुमार यांच्या गळ्यात महाराष्ट्राच्या फडणवीसी डावाचा घोंगडं लालूंनी बांधलेलं आहे. बघू काय होतं मित्रांनो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.